अंकुश जितेंद्र दुबे.
अंकुशजी, हे the ward आहे आणि महानगरपालिकेच्या काय समस्या आहेत किंवा तुमचे काय प्रश्न की ते ह्या ठिकाणी तुम्हाला यावं लागलं?
महोदय, प्रथम मी हेच सांगणार का इथं भ्रष्टाचार चालू आहे पूर्णपणे. इथं जे सहाय्यक आयुक्त उमेश यमगर आहेत, यांची एक नवीन प्रथा चालू झालेली आहे. अनधिकृत बांधकामावर जे तक्रारी येतात त्याच्यावर नोटीस द्यायचं आणि कारवाई फक्त नावानिशी आणि कुठं तर कारवाई नाहीच आहे.
कोणत्या ठिकाणचे कारवाईचे पत्र किंवा नोटीस दिलेली आहे? तुम्ही पाठपुरावा काय केला, काय सांगा?
प्रथम तर काटेमानिवली या ठिकाणी झालेले जे 3 अनधिकृत इमारती आहेत, त्यानंतर अनेक 8 ते 10 1+1, 1+2 असे अनेक अनधिकृत बांधकाम चालू आहेत. याच्यावरती उमेश यमगर साहेब काहींना नोटीस पण दिलेले नाही, काही ठिकाणी नोटीस देऊनसुद्धा कारवाई बेपत्ता आहे.
लेखी पत्र झालेले आहे?
लेखी पत्र दिलेले आहे आणि समाज माध्यम ट्विटर आणि व्हॉट्सअपवर दिलेले आहेत. आणि साहेब जे असे आहेत की अनेक वेळा त्यांना फोन करा तर ते फोन रिसीव्ह करत नाही आणि फक्त अनेक प्रकारचे बहाणे देऊन टाळाटाळ करतात.
फुटपाथवरती काही बांधकाम वगैरे काही झालेलं आढळत आहे का तुम्हाला?
फुटपाथवर पण बांधकाम आहेत, गटारीवर आहेत, तसेच एन्क्रोचमेंट असे आहेत, एकमेकांचे घरासमोर म्हणजे घरावरती पत्रे आलेले आहेत, अशी पण बांधकाम आहेत.
ह्या तक्रारीबद्दल तुम्ही पाठपुरावा करताना तुमचा काय अनुभव आहे?
साहेब, अनुभव जर बोलायला गेले तर त्या ठिकाणी अनुभव शून्य आहे, कारण कारवाई बेपत्ता आहे, याचे रेकॉर्ड आहे माझ्याकडे.
पुढील दिशा काय असेल तुमच्या आता या संदर्भात की अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त करण्यात यावं किंवा आयुक्त साहेबांना तुम्ही याबद्दल काही त्यांच्या लक्षात आणून देणार आहात का?
इथून आतापर्यंत तर कारवाई नाहीशीच आहे, म्हणून याबाबत मी आयुक्त साहेबांना आग्रह करणार का योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि कायद्याची असमानता जी इथे सुरू आहे तर समान कायद्याचा अधिकार म्हणून योग्य ती कारवाई करण्यात यावी, हीच विनंती.
सर्वसामान्य नागरिकाला या ठिकाणी यावं लागतं, त्यांना कारवाई न केल्यामुळे अनधिकृत बांधकामाचं पेव अजून वाढत जातं. मग याबद्दल बिल्डर लॉबी जी यांच्याकडे परवानगी घेते, मग त्याबद्दल तुमची काय माहिती आहे?
साहेब, जर बोलायला गेले तर हे थेट दिसून येत आहे का इथं अनधिकृत बांधकामांना प्रोत्साहन आहे आणि गरिबांना मार आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. हे सामाजिक कार्यकर्ते अंकुश दुबे यांचा अनुभव आहे की यांनी अनेक पत्र लेखी पत्राद्वारे तक्रारी केलेल्या आहेत अनधिकृत बांधकामाच्या, म्हणजे त्या इमारती असतील, 1+1 असतील किंवा ह्या विभागातील फुटपाथवरती बांधकाम असेल, तसंच प्रकारचं बांधकाम या ठिकाणी विठ्ठलवाडी रोडला एक डान्स बार आहे, सत्यम बार म्हणून, तर त्या बारवरती तोडक कारवाई करण्यात आलेली होती, परंतु ती अर्धवट कारवाई राहिल्यामुळे पुन्हा ते बांधकाम सुरू होत असल्याची शंका या ठिकाणी निर्माण होत आहे. आता पाहूया की सहाय्यक आयुक्त साहेब त्यांच्या अखत्यारीत येणारे अनधिकृत बांधकामावरती कोणती कारवाई करतील आणि सर्वसामान्यांच्या नागरिक याला प्राधान्य देतील का, ते प्राथमिकता देतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काटेमानिवली, KDMC दिवा.